तर मित्रांनो, आपण आता काही माहिती घेऊया. मामा, तुमचं गाव सांगा.
निवाने.
बरं, आणि नाव?
नाव गणेश नामाजी आहे. आमचं समजा मित्र परिवार आहे, श्यामा ग्रुपचे आहेत आम्ही समजे.
बरं.
समजा म्हणजे आमचा खेळ 4-5 जणांमुळे.
बरं बरं बरं.
आता चार वासरं आहेत, बाकीचे तीन एक घरी आहेत.
चार वासरं आणलेले.
घोडा एकच?
घोडा एकच आहे.
घोडा एकच, पण बैला बैला भेटतो.
बैला बैलांमध्ये चालतात वासरं.
हां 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 हां.
एक बैल आहे आज ती साईडला, मोठा बैल आहे आमचा उपमी एक काय.
मित्राचा बैल.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत वखारीला बैलगाडा शर्यत बघायला. तिकडे एक निवाण्याची गाडी आहे, त्यांच्याशी आपण चर्चा करूयात. दादा, तुमची गाडी कोण चालवतं? ड्रायव्हर?
ओरणीचा ड्रायव्हर आहे समाधान.
जॅकी.
हा, जाकी.
बरं, आणि तुमचा घोडा कुठे आहे?
छपा श्यामा घोडा.
बरं, एखादी गाडी मारली का आता तुम्ही?
हो, मारले आत्ता ते मापारवाडीची गाडी मारली.
किती रुपयाची होती?
मोमुखची गाडी 2100वर लागली होती आतून बाहेरून.
क्या बात आहे. आणि नियोजन कोण बघतं सगळं?
नियोजन मी आणि मामा बघतो. मामा आहे.
बरं बरं, चला मामा, आम्हाला घोडा दाखवा, तुमचे वास्त्र दाखवा, बैल दाखवा. याचं काय नाव आहे?
श्यामा.
श्यामा. बरं, ऐक, हा श्यामाचं वय किती आहे?
श्यामाचं वय आता झालं 19 महिन्याचं.
फक्त?
हा.
क्या बात आहे. कुठं कुठं जाता तुम्ही शर्यतीला?
आम्ही जोपोला इकडे जसं खेळ आहे, नाशिक जिल्ह्यामध्ये ऑल ऑल गेलोय.
समजे नाशिक जिल्ह्यामध्ये तिथं भरायला तिथं पण जातो आम्ही.
काल एक वडळीला होती, तिकडे होते का?
हो,
वडायला नव्हतो काल, बैला बैल होते
बैल बैल होते
हां हां,
आणि इथे होतं ना गावाजवळचा खेळ आहे ना.
वडाळीला, जवळच्या जवळ आहे ना इथं आज, त्याच्यामुळे इकडं आणला घोडा निवाण्याचे.
निवाण्याचे आहे ना तुम्ही? मित्रांनो, देवळ्याच्या पुढे आपण जेव्हा सप्तशृंगीला जातो कळवणकडे, तिकडे निवाणा म्हणून गाव लागतं. हे बघा, त्यांची एवढी मोठी टीम आहे आणि याच्यामागे खूप मेहनत असते, खूप खर्चिक काम आहे, पण त्याला नाद म्हणतात. आणि हा नाद पुरा करण्यासाठी प्रसंगी खिशातले पैसे गेले तरी चालेल, पण नाद करायचा. अजून कोण कोण बघतं नियोजन?
नियोजन आम्हीच बघतो, सगळे मंडळी बघतोय.
नियोजन आम्ही बघतो समजी भाऊ आहे
किती किती बैल आहे आपल्याकडे आता?
आपल्याकडे आता 4 बैल आणलेले
चार इथं आहेत, बाकी तीन घरी आहेत.
चार. बरं, हे बघा, गुलाल लागलेला आहे.
आहेत ना. आणला तो सुंदर हा
चला तिकडचे बैल सुंदर दाखवतो तुम्हाला, सुंदर बैल दाखवतो चला.
सुंदर सुंदर. या तुम्ही सगळेच इकडे या, त्याला बांधा.
त्याही बैलचे काढून घ्या.
हा, सुंदर बकासूर.
हा एक सुंदर बकासूर नावाजलेले बैल. तो आण रे मामा.
हा सुंदर आहे.
हे शर्यतीला पळता का?
हो, पळतात ना, पळतात.
हे तर लय लहान आहे ना, पळतात?
हा हो, आज बच्चा आहे, आदत बच्चा आहे बा, आदत बच्चा आहे.
क्या बात आहे. बघा मित्रांनो, आपल्याला जी माहिती नाही ती माहिती मिळते इकडे.
आजपर्यंत गाडी पडली नाही.
शर्यत प्रेमींसाठी हा व्हिडिओ फार गरजेचा आहे.
तो पण आमचा जॅकी येऊ राहिला बा,
आमचा जॅकेट ड्रायव्हर आला,
चला हो, तुझ्या मुळात फोटो काढले मगाशी मी.
त्याच्यावर झूम करा ना.
मग
ड्रायव्हर आहे आमचा, आजपर्यंत गाडी.
या या या. मग कसं वाटतं गाडी हाकताना, कसं वाटतं?
ती बाजू
भीती वाटत नाही?
कशाला भीती वाटेल?
का बात करतो? या भाऊच्या हाताला काय झालं?
ना असा अगोचर आहे, स्कूटी मशीन मध्ये हात घालून दिला.
अरे राम, त्याचा नाद पाहिला कसा आहे त्याचा.
दर ऋषी दर.
चला मित्रांनो, बघून घ्या हे त्यांचे.
घरच्या गायचे वस्त्र बनवले आम्ही.
घरच्या गायचे वासर आहे.
खरं.
घरच्या गायचे वस्त्र बनवले.
हे बघा, हे आमच्या नाशिक जिल्ह्याचं वैभव, घरच्या गाईचे वासर बघून घ्या तुम्ही.
हा बकासूर आहे, हा बकासूर आहे.
बघ हां.
हा झाला 2.5 वर्षाचा.
बर.
हा त्याचा भाऊ लहान आहे सुंदर. सुंदर आहे, तो झाला 16 महिन्याचा आता.
म्हणजे हे भविष्यात नाव कमवणार बा.
हो, नाव का म्हणा.
आम्ही ते मोठ्या युट्यूब चॅनल नाही का खिलार का हो, त्यांचा फोन गाय गाय सांभाळल्या.
हां
निंबाळकर सरांचा सुंदर आहे ना, तसा सुंदर आहे तो.
हां. अरे वा वा वा.
चालायला तसा आहे ना, हा बकासूर आहे.
हा बकासूर.
दोन्ही भाऊ आहे.
तर मित्रांनो, हा शर्यतीचा थरार आपण बघितला आणि आपण यांची गाडीची जेव्हा शर्यत होती तेव्हा आपण दुसरीकडे होतो. आता नेक्स्ट टाईम जेव्हा आपली भेट होईल एखाद्या मैदानात तेव्हा आपण स्पेशल त्यांचा व्हिडिओ काढू.
हाय झुमका, हाय झुमका, हाय झुमका वाली पोर, हाय नदी कडीले चालणी. हाय झुमका वाली पोर, हाय नदी कडीले चालणी.